हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी तूप बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. एकदा ही रेसिपी बघितला तर तुम्हीसुद्धा घरीच तूप बनवाल याची गॅरंटी देते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दहा दिवसाची साय साठवून घेतली आहे. आमच्या घरी तसं दुधाचं प्रमाण जास्त नसतं, त्यामुळे एवढी साय साठवली गेली आहे. दुधाच्या वरची साय काढत असताना दूध अजिबात घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये फक्त सायच घ्यायची आणि डब्यामध्ये साठवून ठेवायची. डब्यामध्ये साय साठवत असताना ती प्रत्येक वेळा हलवायची नाही, नाहीतर मग साय खराब होते आणि मग ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. ज्या दिवशी तूप बनवणार त्या दिवशी सात ते आठ तास आधी ही साय नॉर्मल टेम्परेचरवर काढून ठेवायची. आता ही साय मी एका मोठ्या पातेल्यामध्ये घेतले आणि याच्यामध्ये आता थंड पाणी घालून घेऊया आणि आपण हे रवीने फेटणार आहोत. जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर ब्लेंडरवर सुद्धा तुम्ही हे काम करू शकताय किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साय आणि थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं, त्यामुळे सुद्धा लोणी छान तयार होतं. तर आपण इथे रवीनेच फेटणार आहोत. तर अशा पद्धतीने रवीने फेटत असतानाच बघू शकताय लोणी वर यायला सुरुवात झाली आहे. तर अजून एक सात ते आठ मिनिट आपण हे चांगलं घुसळून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटांमध्येच लोणी तयार होतं. त्यामुळे मी मोठं पातेलं घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित घुसळायला सुद्धा जमेल. साईपासून एकदा लोणी निघालं की लगेचच लोण्यापासून आपल्याला तूप बनवणं एकदम सोपं आहे आणि एकदम बाहेर जसं भेटतं तशाच पद्धतीने तूप तयार होतं. अजिबात वाससुद्धा येत नाही आणि एकदम रवाळ असं हे तयार होतं. बघा आता लोणी कितपत वरती आलेलं आहे. आता मी हाताला थोडंसं गरम पाणी लावून मग हे लोणी आपण काढून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी कोमट असं पाणी गरम करून घेतलं आहे. आता हात थोडासा ओला करून घेऊ आणि हे लोणी काढून घेऊ. आता हे जे राहिलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये मीठ घालून तुम्ही ताक म्हणून सुद्धा पिऊ शकताय, त्याचासुद्धा तुम्ही उपयोग करूच शकताय. तर इथे सगळं मी लोणी काढून घेतलं आहे. आता ज्या कढईमध्ये तुम्ही तूप बनवणार आहात त्याच कढईमध्ये हे लोणी काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा काही भांडी अजिबात चिकट होणार नाहीत. तर अजून एक तांब्याभर आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ थंड आणि लोणी चांगलं स्वच्छ करून घेऊ, म्हणजे जो काही आंबट वास असेल तो निघून जाईल. तर सगळं पाणी आता मी काढून घेतलं. आता फक्त इथे लोणी शिल्लक आहे. आता आपण ही कढई गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे आणि स्लो गॅसवरच आपण हे लोणी आता वितळवून घेऊया. सुरुवातीचे दोन ते तीन मिनिट अजिबात हे हलवून घ्यायचं नाही. आता बघा पूर्ण लोणी वितळलं गेलं आहे आणि आता इथे तूपसुद्धा बघा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. बेरी असते ती तळाला गेली आहे आणि तूप हे वरती राहिलेलं आहे. जास्त माझ्याकडे हे साईचं प्रमाण नव्हतं, त्यामुळे तूप हे थोड्याच प्रमाणात झालं आहे. तुमच्याकडे जर जास्त साय साठत असेल तर तुम्ही भरपूर असं हे तूप घरच्या घरी बनवू शकताय.
तर आता हे थोडंसं तूप रवाळ व्हावं यासाठी एक चिमटभर मी मीठ घालून घेतलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता अजून पुढे आपल्याला हे तूप कडवून घ्यायचं नाही, इथपर्यंत ठीक आहे. जी बेरी आहे ती बेरी थोडीशी पांढरट राहिली तर तूप लवकर खराब होऊ शकतं आणि जास्त प्रमाणामध्ये पुढे कडवत गेलो आणि जास्त काळपट अशी बेरी तयार झाली तर मग ते तुपाला एकदम दुर्गंधी येते. तर इथे बघा जास्त प्रमाणात ही बेरी काळपट झाली नाही आणि थोडीशी लालसर अशी झाली आहे. तर आपण गॅस बंद केला होता आणि आता हे तूप थंड करून घेतलं आहे. बेरी बघा तळाशी राहिली आहे. आता आपण हे गाळून घेऊया तूप. बघा मस्त इथे घरच्या घरी तूप तयार झालं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर ही तूप बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.